मित्रांनो, समोरच बघू शकता दिलदार मनाचा राजा माणूस बबलू दादा, अं, म्हणजेच हेमंत दादा फुलोरे हे हे आलेले आहेत आणि नक्कीच आपण त्यांच्याशी आता बोलणार आहोत.
हा हा
नमस्कार दादा, काय बोलताय आज अं, मानाचं मैदान सावली मैदान देसाई, अं, काय सांगाल आज या मैदानामध्ये एवढी सारे नंदी आलेत घाटावरनं देखील, तसेच अं, खूप सारी अं, लांबून लांबून लोक आलेले आहेत, काय बोलताय?
नमस्कार. हो, आपला एक अ, मुंबईचा बोलला तर हिंदकेसरी मैदान आहे हा, आणि त्याच्यासाठी जसं आपण अ, पुसेगावला जाऊन आनंद घेतो मुंबईचे लोक, तशी आज तिकडची घाटावरची सांगली, सातारा, कराड, कोल्हापूर या सर्व भागातून लोक आज मुंबईला आनंद घेण्यासाठी आलेत बिंजोरची.
हम्म. आता काय सांगता, आज एक मोठी गाडी जमलेली आहे, अं, कसा कशी काय गाडी जमली आपली?
व आम्ही गाडी ही जमून घेतलेली आहे अ, फोनवरतीच, सचिन शेठचा बकासूर आणि आपला हरण्या, कारण कुठेतरी एक प्रेक्षकांना चांगली बघण्यासारखी लढत व्हावी या हिशोबाने आम्ही ती गाडी जमवलेली.
हम्म. हम्म.
काही आम्ही मालकांनी काही पैसे कमवण्यासाठी कमवलेली नाही आणि जमवलेली नाही गाडी, आणि त्याच्यामुळं कुठेतरी एक प्रेक्षकांचं चांगल्यापैकी मनोरंजन होईल आणि चांगला आनंद घेता येईल या हिशोबाने आम्ही ती गाडी जमवली.
बरोबर.
नाही तर गाडी आमच्या तिकडशी घाटावरती गटामध्ये तर पलतच असतात, कधी त्याची बकासूरची हार हरण्या करतो, कधी हरण्याची हार बकासूर करतो, त्याच्यामुळं आम्हाला तेवढा काही नाही.
हम्म.
पण असा एक इच्छा होती की चांगल्या हिंदकेसरी मैदानात मुंबईच्या कुठेतरी गाडी प्रेक्षणीय व्हावी आणि त्याच्यासाठी आम्ही ती गाडी जुळवलेली आहे.
नक्कीच दादा, ही शर्यत मैत्रीपूर्ण आहे, बरोबर ना?
हो, शंभर टक्के.
तर अं, काय बोलताय आज बकासूर पण बघताय सप्त हिंद केसरी, तसेच आपला हरण्या बघताय तीन मैदानामध्ये लगातार एक नंबरचा मानकरी, अं, एक सुंदर लढत बघायला मिळेल, काय बोलताय?
हो, सुंदर लढत तर होणारच आहे ना, कारण तोही नामचीन बैल आहे, हरण्याही नामचीन आहे. आता राहिले समजाच्या दोन नंदींवरती, जे हरण्याच्या जोडीला असेल त्यांनी चांगल्यापैकी साथ दिली तर हरण्याची गाडी होईल, आणि बकासूरला जर बकासूरच्या जोडीला असेल तो चांगल्यापैकी पळाला तर त्याची गाडी होईल.
हम्म. हम्म.
जर नशीब बलवंत असतील तर दोघांच्या बरोबरी पण होतील.
हा
म्हणजे हार जीत ही ठरलेलीच आहे, पण ते सांगू शकत नाही.
हा बरोबर.
पण खेळ हा प्रेमानेच झाला पाहिजे, खेळ हा आनंदानेच झाला पाहिजे, तर त्या खेळाला मजा राहील आणि नंतरही त्या खेळाला आनंद येईल.
दादा, एवढ्या मोठ्या गाड्या जमतात तेव्हा म्हणजे असं असतं की म्हणजे फॅन्स लोकांना अशी बोलतात का हा नंदी जिंकणार, तो नंदी जिंकणार, पण जसं बॅनर पडलेत ना एकही जण बोलत नाहीये का हा जिंको किंवा तो जिंको. मग लोकांचं हेच म्हणणं आहे कोणी पण जिंको, महादेवाचा नंदी जिंकाल. काय सांगाल आज हरण्याने पण अं, घाटावरची पब्लिक बोला किंवा मुंबईची पब्लिक सगळ्यांच्या दिलावरती राज केलंय, का- का- कसं वाटतंय तुम्हाला?
शंभर टक्के फॅन फ्लो प्रत्येकाचे आहेत, बकासूरचे पण आहेत, हरण्याचे आहेत.
हा.
पण मी एवढंच बोलू शकतो की एखाद्या नंदीला कोणाला तरी दोष ठेवू नका, कारण त्या नंदीचा काहीच नाही.
हम्म.
नंदीला ज्या वेळेस आपण एकामेकांच्या विरुद्ध उभा करतो त्यावेळेस ते पळतात. त्याच्यामुळं असं काही नाही की कोणीतरी कुठं तरी वाचरेट कमेंट करून टाकणं ते बरोबर नाही. ठीक आहे, तुम्ही खेळाचा आनंद घ्या आणि खेळात एन्जॉय घ्या, हेच मी बोलू शकतो, दुसरा काय बोलणार.
बरोबर दादा. आज बघताय आपण तुम्ही एवढी मेहनत घेऊन आज हरण्या घडवला, सगळ्या मैदानामध्ये टॉपला राहतो, गुलाल करतो, एक नंबरचा मानकरी होतो. तसाच अं, बकासूर पण बघता घरच्या गायचं त्यांचं ते एक नशीबच असेल. काय बोलता दादा बकासूर बद्दल?
हो, शंभर टक्के ना. आज त्या मोहिलच्या घरी जर बकासूर कुठंतरी एक जन्माला येऊन तो जर एवढा नाव करतो कुठेशीन तरी त्याला देवाने देण दिलेली आहे. आणि ह्याच पद्धतीत जसं मी माझ्या साहिलच्या नावाने तर खेळत होतो, मला पण कुठेतरी एक मित्राच्या तोरणे हरण्या आला आणि हरण्याने जर माझा एवढा मोठा नाव केला असेल, एवढ्या मोठ्या मला बक्षिसी दिल्या, तर अजून मी तरी काय बोलणार. म्हणून दोघांना वरदान आहे आणि त्या वरदानाचा योग्य पद्धतीत लाभ जर करून घेतला आणि योग्य पद्धतीत ज्यानं खेळवला तर शंभर टक्के आम्ही दोघे तसेच राहू आणि काही अडचण येणार नाही त्याच्यात.
बरोबर दादा. आज अं, हार आणि जीत, आजच्या हार आणि जीत बद्दल सांगाल तुम्ही, कारण का लोक म्हणजे एक नंदी जिंकणार आहे, एक नंदी हारणार आहे, तर अं, काय संदेश द्याल लोकांना?
नंदी जिंकणार हरणार मी तुम्हाला बोललो, कारण एक हरण्या पलण्यात आणि एक बकासूर पलण्यात शरद होणार नाही. त्यांच्या जोडीलाही बैल आहेत, कोणता बैल कोणता कमी पळेल कोणता जास्त पळणार त्याच्यातच हारजीत आहे. त्याच्यामुळं हारजीत ही ठरलेलीच आहे आणि हार होईल म्हणून आणि जीत होईल म्हणून आम्ही एक रेस काही जमवलेली नाही. ही रेस आम्ही फक्त पब्लिकला आनंद घेण्यासाठी जमवलेली आहे. जर आम्ही दोघांनी पण नुसतं टॉप वनची नावं देऊन जर सोडली असती तर तुम्हाला प्रेक्षकांना ही शर्यत बघायला पण भेटली नसती. पण आम्ही दोघांनी घडवून आणले का तुम्हाला कुठेतरी आनंद घेता येईल.
बरोबर
फक्त तुम्ही आनंद घ्या, कोणत्याही प्रकारे उत्साहित जाऊन कोणी काहीतरी वाचरट एकामेकाला कमेंट करू नका की जेणेकरून त्याच्यात कुठेतरी वाद होऊ नये, हीच माझी फक्त प्रेक्षकांना विनंती राहील.
बरोबर दादा. आज आपण बघताय एवढं म्हणजे अं, अं, आपला आपण ही कमी म्हणजे कमी याच्यावर जर पैसे पैशावर जमवलेली शर्यत आहे, नक्कीच एक आनंद देण्यासाठी जमवलेली शर्यत आहे. आज बघता आपण मोठ्या मोठ्या गाड्या बनवतात, पण अं, एक तुम्ही अगोदर पण बोललेली की जेव्हा मी शर्यती करतो कमी पैसा पैसा कमवण्यासाठी कधीच शर्यत केलं नाही, काय बोलताय?
मी तुम्हाला तेच सांगितलं ना, जेवढ्यात कमी ना तेवढी पण उलट्या आनंदात होईल ती शर्यत, त्याच्यात कोणता रागरोसपणा आणि कोणती येणार. आज हारलो तर उद्या जिंकू, उद्या जिंकलो तर परवा हारू. शेवटला हारजीत ही तुमच्या नशिबाला ठरलेलीच आहे, पण ती पैशानी नसावी, ती कुठेतरी खेळाने असावी. म्हणून मी बोललो की खेळाने जर कमी रकमेची असली तर ती तशी कमी वादावादी होण्याचा विषय असतो, त्याच्यामुळं कमी रकमेत खेळायला आनंद वाटतो.
दादा काय बोलताय, आज तुमच्या मागे एवढी सगळी पब्लिक आहे, आज हरण्याला बघण्यासाठी तुम्हाला बघण्यासाठी एवढी जण लोक जमतायत, कसं वाटतंय?
न मला बघण्यासाठी ना, मी ऑलरेडी समाजात आणि समाजकार्यात मी पहिल्यापासून अग्रेसिव्ह आहे, त्याच्यामुळं मी लोकांसाठी उभा राहणार आहे, माझ्यासाठी उभा राहण्याची काही गरज नाही.
हा.
पण हरण्यासाठी शंभर टक्के आलेले आहेत, कुठेशीन तरी हरण्या त्यांना त्यांचा वाटतो म्हणून ते आज सर्व तुम्ही बघता मागे पुढे फोटो घ्यायला आहे त्या गोष्टी, ते सर्व जे आल्यात ते हरण्यासाठी आल्यात आणि हरण्याची रेस बघायला आल्यात, त्याच्यामुळं काही विषय नाही.
काय सांगाल आज दादा, एवढी जण येतात हरण्यासोबत फोटो काढतात, तुमच्यासोबत फोटो काढतात, कसं काय वाटतं तुम्हाला?
हो, शंभर टक्के ना.
<laughs>
आज हरण्या बोलला तर एक सेलिब्रिटी झालेला आहे. हरण्या आणि हरण्याने जिंकलेली ती थार ही सेलिब्रिटी झाली.
हम्म.
जिथंही मी दिसलो तिथं थारच्या फोटो करायला दादा आम्हाला सेल्फी द्या, आणि मी त्यांना शंभर टक्के देतो. का? कारण त्यांना कुठेशीन तरी एक हरण्याच्या बद्दल आदर आहे आणि त्यांना कुठेशीन तरी एक माझ्याबद्दल आदर आहे. त्याच्यामुळं आम्ही कोणाला नाराज नाही करीत. शंभर टक्के घरी आला त्या पाहुण्याला पण चहा पान करून मी पाहुणचार करून त्याचं स्वागत करतो.
दादा, आज एवढे जणांना मी म्हणजे अ, पुसेगावला देखील अ, बरीचशी आपली लोकं होती, त्यांना पण विचारलं, पण त्यांचा आनंद एक वेगळाच होता की आपला अ, मुंबईचा बैल नक्कीच अ, मुंबई अ, गाजवून अ, घाटव घाट देखील गाजवतोय, त्यांचा पण आनंद अनावर होत अ, होतोय. काय बोलताय तुम्ही एवढी सगळी?
नाही, शंभर टक्के प्रत्येकाला एक या असतं ना, जसा इंडियाचा आपला सचिन तेंडुलकर आपण बोलतो आपला आहे, तसं प्रत्येक देशाचे प्रत्येक खेळाडू आहेत ते त्यांचे त्यांचे हे करतात.
हं.
तसा मुंबईचा एक हरण्या आहे, पण मुंबईच्या हरण्याचा आदर राहणारच आहे घाटावर जाऊन. पण घाटावरची पण लोक काही हरण्याचा सांभाळ करणार आहेत, तेही तिथेशीन घाटावरती असल्यावर ती ते आवर्जून सांगतात की आमचा हरण्या आहे. म्हणजे त्याच्याबरोबर हरण्या हा कोणाचाच नाही, हरण्या हा सर्वांचा आहे आणि हरण्या हा एक खेळाडू आहे. त्यामुळे तो खेळाडू वृत्तीत खेळत राहील आणि तो त्याची प्रसिद्धी तो बनवत राहील.
अ, तर धन्यवाद दादा. अ, असाच तुमच्यावर लोकांचा प्रेम राहावा, हरण्यावर प्रेम राहावा आणि नक्कीच आपल्या घरा घरामध्ये असेच खूप सारे नंदी यावे. आज बघताय तुम्ही एक नवीन खरेदी पण केली, अ, मैदानात आले कधी?
नाही, ती आज नाही आणली, ती थोडीशी तिकडे पाठवली. कारण काय होतं हरण्याच्या मागं आणि मग त्याच्या मागे मग ती थोडीशी आबल होतं. एवढ्या मोठ्या खेळात ती आज नको म्हणून आम्ही त्याला ते इथं नाशिकला ठेवलेलं आहे. कारण मी ऑलरेडी घरी नसो, हरण्या असतो साताऱ्याला जास्त करून, त्याच्यामुळं मग त्याची देखभाल थोडीशी इकडे तिकडे कुठं कमी व्हायला नको, त्याच्यामुळं मी त्याला थोडासा नाशिकला ठेवलेला आहे स्पेअरवर.
दादा, आज म्हणजे नियोजन पण तुम्ही एकटेच करता, त्याच्यामुळेच दोन बैलांचं नियोजन करणं थोडंसं मुश्किल होतं, हाच कारण आहे का?
हो हो, शंभर टक्के ना, दुसरं काही नाही. काय होतं इथंशी आपली ही जर जमवा जमवा असली तर मग तिच्याकडे लक्ष काय देणार आणि ती जमवायला घेतली की ह्याच्याकडे देणार, म्हणून थोडासा कुठं तरी या होतो. ज्यावेळेस ती शेलार मामाची पोरं पण थोडीशी फ्री होतील, ती पण काही कामास्तव अटकलेली आहेत, ती फ्री झाल्याच्या नंतर मग ते त्यांच्याजवळ देऊन हा त्यांच्याजवळ देऊन आम्ही चांगल्यापैकी खेळ करू.
दादा, नक्कीच आज घरनिकीचा राजा आणि हरण्या एक एवन जोडी अ, नक्कीच घाटावर सगळीकडे आपल्याला अ, एक नंबर करताना भेटते, बघायला भेटते. काय बोलता, ही जोडी आणखी आपल्याला पुढे बघायला भेटेल?
हो, शंभर टक्के. त्या दिवशी पण गाडीने नंबर घेतला होता आणि एस टीला चॅनलच्या मार्फत तो नंबर डिक्लेअर पण झाला होता.
हा. हम्म.
पण आपण बोलतो की निकालाचा तिसरा डोला जो ड्रोन आहे त्या ड्रोनच्या मार्फत तो घरणिकी राजाने तास वलंटाना दिसल्यामुळं आपल्याला सात नंबरचा त्यांनी निकाल दिला आणि तो निकाल मी मान्य केला आणि आम्ही सात नंबरचा मानकरी बनून जो गुलाल होता तो गुलाल घेऊन आम्ही घरून निघून आलो. त्याच्यामुळं तो सुंदर पळातो आणि याच्या पुढेही आम्ही त्याला पळू, कारण कुठेशीन तरी उन्नीस वीस झाला असेल त्याचा.
दादा, तुम्ही जसं अ, घाटावरच्या शर्यतींना प्राधान्य देता तसं मुंबईच्या श- आता जी बिनजोड आहे अ, त्यांना पण प्राधान्य देता का?
हो, शंभर टक्के. कारण मी इथूनच तर खेळाडू तयार झालेला आहे. घाटावरती मी नंतर गेलो पण इथूनच खेळाडू तयार होऊन गेलेला आहे. त्याच्यामुळं आज माझा नंदी पळातो घाटावरती म्हणून मी पळवायला जातो. जर लोकांची पण आपली कोणाची मित्रांची असतील ती जर पळत असतील तर तीही घेऊन जातील. पण काय एक बैलाला सवय असते, नंदीला सवय असते की कोणी मुंबईला पळातो तर घाटावर नाही, कोणी घाटावर पळातो तर मुंबईला नाही. एक हरण्या माझा एवढा चॅम्पियन आहे की तो दोन्हीकडे नाही. तुम्ही सांगाल तिथं नाशिक सांगा, औरंगाबाद सांगा, नगर सांगा, अं, सातारा सांगा, मुंबई सांगा, ज्या ठिकाणी सांगाल तिथं तो सज्ज आहे. त्याच्यामुळे मी त्याला पळून तिथं आनंद घेतो.
दादा धन्यवाद, खूप सारे शुभेच्छा तुम्हाला. नक्कीच आपला हरण्या असंच नाव करीत राहील. बोला गणपती बाप्पा एकविरा माते की.
मोरया.
बघा मित्रांनो, हा आहे हर- हरण्याच्या सोबत असणाऱ्या मंडळींचा अं, संपूर्ण उत्साह. नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा आपल्या सर्वांच्या लाडक्या हरण्यासाठी आणि दादांसाठी पण. धन्यवाद.
मंडळी, हा हरण्या.